आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. उमरगा तालुक्यातील जगदाळवाडी जिल्हा परिषद शाळेच्या वतीने घेण्यात आलेल्या सांस्कृतिक कला महोत्सवास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पोवाडा, भारूड, देशभक्तीपर गीते, गवळण, अभंग, गोंधळ गीते, लावणीसह आदी गीत संगीताच्या तालावर बालकलावंतांनी बहारदार सादरीकरण करून उपस्थित रसिक श्रोत्यांची मने जिंकली. जिल्हा परिषद जगदाळवाडी शाळेच्या विद्यार्थी कलावंतांनी सादर केलेल्या मराठमोळ्या लावण्यांनी रसिक श्रोते मंत्रमुग्ध झाले. शालेय कला महोत्सवातून लावणीला प्रतिष्ठा प्राप्त झाल्याचे दिसून आले. मुख्याध्यापक विष्णू जाधव, तंत्रस्नेही तथा कला शिक्षक आनंद मोरे यांच्या संकल्पनेतून प्रतिवर्षाला विद्यार्थी कलावंतांना प्रोत्साहन देण्याकरिता सांस्कृतिक कला महोत्सवाचे आयोजन केले जाते. शनिवार दिनांक 22 मार्च रोजी जगदाळवाडी जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात सांस्कृतिक कला महोत्सव घेण्यात आला. या शालेय कला महोत्सवाचे उद्घाटन आमदार प्रवीण स्वामी यांच्या हस्ते करण्यात आले. पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले, गट शिक्षण अधिकारी जीवराज पडवळ, विस्तार अधिकारी काकासाहेब साळुंके, केंद्रीय मुख्याध्यापक बशीर मुजावर, शिक्षक संघाचे तालुका अध्यक्ष विजय ओवांडकर, तसेच सरपंच श्रीराम जगदाळे, तसेच उपसरपंच कलावती भोगिले, शालेय समितीच्या अध्यक्षा तुळसाबाई चव्हाण, पोलीस पाटील महेश जगदाळे, कृउबाच्या सदस्या अहिल्या जगदाळे, हरिभक्त परायण माणिकराव चव्हाण, माजी सरपंच प्रकाश जगदाळे, सिंधुताई मोरे, आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त बळीराजा घोरवडे आदीसह मान्यवरांची उपस्थिती होती. देवा श्री गणेशा या गणेश वंदनेने कार्यक्रमाची सुरुवात होताच उपस्थित रसिकातून टाळ्याच्या गजरात विद्यार्थी कलावंतांवर कौतुकाचा वर्षाव सुरू झाला. झुकेगा नहीं साला, ए मेरे वतन के लोगो, लिखे तो खत मेरा, झुंजू मुंजू पहाट झाली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, तुळजापुरात आहे अंबाबाई खेळते फुगडी, काठीन गोंगड घेऊ द्या किर, मला बी सत्रला येऊ द्या किर, माझे माहेर पंढरी आहे भिवरीच्या तिरी, राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा, पिचली माझी बांगडी, माऊली माऊली रूप तुझे यासह भारूड, लावणी, गवळण, पोवाडा, अभंग, भजन, कोळीगीत, बंजारा बंजारा नृत्य, गोंधळ गीत, शेतकरी गीते, भक्तिगीते, भावगीते, देवीगीते यासह आदी गीतांच्या संगीत तालावर विद्यार्थी कलावंतांनी बहारदार सादरीकरण केले. आता वाजले की 12, नटले तुमच्यासाठी, मला लागली कुणाची उचकी, या रावजी बसा भाऊजी, झाल्या तिन्ही सांजा, पिकल्या पानाचा देठ की ओ हिरवा, नटले मी तुमच्यासाठी, दिसला ग बाई दिसला, कुण्या गावाचं आलं पाखरू, चंद्रा आदीसह सदाबहार मराठमोळ्या रिमिक्स लावण्यांचे सादरीकरण करून विद्यार्थी कलावंतांनी शालेय सांस्कृतिक कला महोत्सवातून पारंपरिक लावण्याचे लावण्य फुलवीत लावणी या कला प्रकाराला प्रतिष्ठा प्राप्त केल्याचे दिसून आले.
यावेळी हरीश शिंदे व अंबिका पांढरे या दिव्यांग विद्यार्थी कलावंतांनी सादर केलेल्या नृत्य कलाप्रकारांना रसिक प्रेक्षकांनी भरभरून दाद दिली. दिव्यांग कलावंतांच्या कलाविष्काराने उपस्थित रसिक श्रोत्यांचे डोळे पाणावले. शालेय सांस्कृतिक कला महोत्सवास मोफत साऊंड सिस्टीम दिल्याबद्दल सहदेव भोगिले यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाची निर्मिती मुख्याध्यापक विष्णू जाधव यांनी केली. संकल्पना, लेखन, मांडणी व दिग्दर्शन गायक कलावंत आनंद मोरे यांनी केले. अनिल वाघमारे, नरसिंग कांबळे, गोविंद पाठक, रोहिदास मुळजे, अतुल बाबळे तसेच रोहिणी सगर, करीना जगदाळे यांनी रंगभूषा व वेशभूषा केली. सूत्रसंवाद आनंद मोरे यांनी साधला तर आभार मुख्याध्यापक विष्णू जाधव यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रामपंचायत जगदाळवाडी, शालेय समिती, महिला बचत गट, विविध सामाजिक संघटना व जगदाळवाडी ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले. उमरगा प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या विश्वविनायक न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका.
त्याच्याकडं शासनानं पाहावं. शक्य झालं तर ज्या पद्धतीनं आम्ही वीज बिलाची मागणी या ठिकाणी केलेली आहे, त्याच पद्धतीनं शाळांना अशा कार्यक्रमासाठी काही अतिरिक्त निधी देता येतो का हे पाहावं. कारण ग्रामीण भागामध्ये शाळेतला कार्यक्रम घेत असताना काही हजारात, कधी कधी लाखातलं बजेट असतं. ते लोकांकडून आम्हाला घेऊन जनतेच्या सहकार्यानं, पालकाच्या सहकार्यानं कार्यक्रम करावे लागतात. यात थोडीशी शासनाची मदत झाली तर नक्कीच या ग्रामीण भागातील उपजत गुण असलेले कलाकार नक्की देशाच्या पटलावर येतील, राज्याच्या पटलावर येतील आणि त्यांना एक खूप चांगलं प्रोत्साहन मिळेल असं मला वाटतं.
शिक्षण जिल्हा परिषद जगदाळवाडी शाळेमध्ये सांस्कृतिक महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय आणि याला ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. काय सांगाल?
तर या ठिकाणी विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करत असताना ज्याप्रमाणेच शासनाच्या विविध योजनांची गरज असते, त्या पद्धतीनंच समाजाच्या सुद्धा विविध व्यक्तींची विविध कार्यातून आम्हाला सुद्धा या शिक्षणाच्या प्रवाहासाठी, हा शिक्षणाचा जो प्रवाह आहे तो जिवंत ठेवण्यासाठी वेळोवेळी सामाजिक घटकातून सुद्धा मदत घ्यावी लागते आणि हाच सामाजिक घटकाचा हा ओघ या जगदाळवाडी शाळेमध्ये नेहमीच चालत असतो. नेहमीच आपल्या सहकार्यातून लोक शाळेसाठी योगदान देत असतात.